ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. सणासुदीच्या निमित्तानं मुंबईतले चाकरमानी मोठ्या उत्साहानं गावाकडे धाव घेतात, पण गावाकडे जाणाऱ्या प्रवाशांचा उत्साह ट्रॅव्हल्सवाल्यांसाठी लूट करण्याचा सोपा मार्ग झालाय. ऐन Diwali त खासगी ट्रॅव्हल्सवाले प्रवाशांकडून दुप्पट ते तिप्पट भाड्याची लूट करतायत आणि या लुटीला आळा घालण्यासाठी कोणतीच यंत्रणा कार्यरत नाहीये. लोकांची Diwali प्रवास खर्चातच संपणार असेल तर Diwali ला गावी जायचंच कशाला असा प्रश्न प्रवाशांना पडलाय. पाहुयात खासगी ट्रॅव्हल्सकडून होणारी ही लूट उघड करणारा हा स्पेशल रिपोर्ट.
ऐन Diwali त खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांकडनं प्रवाशांची लूट, नेहमीच्या दराच्या दुप्पट ते तिप्पट भाडं आकारणी. प्रवासालाच पैसा गेला तर Diwali काय साजरी होणार? Diwali म्हणजे देशभरातला मोठा सण. कामासाठी मुंबई पुण्यासारख्या शहरात आलेल्या सर्वांची Diwali ला गावाकडे जाण्यासाठी लगबग सुरू असते. कुटुंबासह Diwali ची सुट्टी साजरी करायची असते, त्यामुळे मिळेल त्या वाहनानं लोक गाव गाठतात. ज्यांच्याकडे स्वतःची गाडी असते त्यांना काहीच अडचण नाही, पण बाकीच्यांना आपल्या हक्काचा लाल परीचा किंवा रेल्वेचा पर्याय असतो. पण त्यातही कन्फर्म तिकिटांची मारामार. अशा वेळी खासगी ट्रॅव्हल शिवाय पर्यायच उरत नाही. पण ऐन Diwali त खासगी ट्रॅव्हल्सकडनं प्रवाशांची अक्षरशः लूट सुरू असल्याचं चित्र सध्या दिसतंय. खासगी ट्रॅव्हल्सवाले रोजपेक्षा दुप्पट ते तिप्पट दर आकारून प्रवाशांच्या अडचणीचा फायदा घेत आहेत. खासगी ट्रॅव्हल्सवाले प्रवाशांची कशा प्रकारे लूट करतायत याचं स्टिंग ऑपरेशन आम्ही केलं.
एक तर दो सीट हमें कोल्हापुर चाहिए.
यवतमाळ आणि कोल्हापूरसाठी आधी किती भाडं आकारलं जात होतं आणि आता किती रुपये दर सांगितला जातोय तुम्हीच बघा.
यवतमाल का दो बोलो. ये अ, एक तो दो सीट हमें कोल्हापुर चाहिए थी और दो यवतमाल चाहिए थी. पहले यवतमाल का दो बोलो.
खाली खाली हैदराबाद.
यवतमाल लेडीज जेंट्स है.
ए सी तो नॉन ए सी.
ए सी देखो ना.
यवतमाळ आएगा तुम्हारे को पैंतीस सौ रुपया ए सी स्लीपर.
पैंतीस सौ
ए सी स्लीपर.
सिंगल.
हाँ, एक आदमी का पैंतीस सौ.
संडे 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 कल में तो आप कल जाओ भाईजान, संडे को मिल जाएगा. कम में वॉशरूम वाला गाड़ी रहेगा, सत्ताईस सौ सत्ताईस सौ रुपये में मिल जाएगा.
यवतमाळ जाते काय रेट चालला आहे
रेट तीन हजार सातशे रुपये आहे.
ए सीचा
ए सी स्लीपर.
आणि non A C?
Non A सीमध्ये नाही, नॉन ए सी एकच खाली आहे.
तीन हजार सातशे.
हां,
अहो, नेहमी तर आम्ही जवळ मॅक्झिमम सतराशे रुपये वगैरे.
दोन दिवसानंतर जावा, तुम्हाला सतराशे अठराशेमध्येच भेटणार. भाऊबीजला वगैरे जाणारे लोक आहेत ना, तेव्हा पण रेट. आता हे आज आणि उद्या दोन दिवसच जाम गर्दी आहे, कारण संडेपासून सुट्टी चालू झाली कालच्यापासून, म्हणजे गुरुवारी परत रख भाऊबीज आहे.
कोल्हापूरचं बघा एकदा.
कुठला स्लीपर जावे ना, डबलमध्ये सोळाशेपर्यंत येईल.
हं.
महाराजामध्ये एकवीसशे रुपये आहे, पण त्याच्यामध्ये सिंगल खाली कोल्हापूरसाठी भरपूर गाड्या आहेत, त्यामध्ये रेट कमी जास्त होत असतं.
पण तरी जास्त आहे कोल्हापूरचंही.
हे यवतमाळ वगैरे जाणार लिमिटेड आहेत. चाणक्य, चिंतामणी, माहीवाला.
विदर्भ.
फक्त प्रवासी भाडं जास्त सांगून हे एजंट थांबत नाहीयेत. त्यांना एवढे दर का असा प्रश्न विचारल्यावर त्यांची बोलण्याची पद्धत जणू काही प्रवाशांवर उपकार केल्यासारखीच आहे. खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांच्या या मनमानी कारभारामुळे प्रवासी मात्र अडला हरी आणि गाढवाचे पाय धरी अशा मनस्थितीत आहे.
ॲक्च्युली आम्ही आता अ, ह्याला जातो अ, म्हणजे मुंबई टू कणकवली आम्ही आता असा प्रवास करणार आहोत आणि सीझन वाईज जरा म्हणजे चारशे पाचशे रुपये व- वाढ होतेच आहे.
ओके.
ना तर नॉर्मली नाही आठशे हजार रुपयेपर्यंत तिकीट असते.
आता?
आता नॉर्मली म्हणजे मी आता बुक केले ते आठशे रुपयांनी बुकिंग केली आहे.
ओके. एक चारशे पाचशे रुपयाची वाढ असते.
पाचशे वाढ वाढ होतेच आहे.
गणपतीत पण असं.
गणपतीला तर ना तिकीट मिळणंसुद्धा मुश्किल असतं की दोन दोन तीन तीन महिने अगोदर ॲडव्हान्स बुकिंग असते आणि अ, म्हणजे कसं जसे जसे गणपती दिवस क जवळ येतात तसे तसे तिकीटसुद्धा वाढतात.
तर बऱ्यापैकी वाढ.
हो, डबलच करतात ते लोकं. म्हणजे नॉर्मली जर चारशे पाचशे असेल तर ते हजार बाराशे असं करतात. मग आणि नॉर्मल हाच वेळ आहे ज्यावेळेस मुलांना सुट्टी असेल, लोकं गावाला वगैरे जातात. मग त्यांना त्यावेळेत मुलांना पण एन्जॉय करायचा असतो गावी म्हटल्यावरती काही ना काही करून लोकं कशी तरी अरेंजमेंट करून जातातच.
पण वाढलेले एवढे वाढलेले परवडत नाही असं.
नाही, परवडतच नाही सामान्य लोकांना.
पहिलं.
आम्ही आता कणकवली गावी चाललो.
ओके. अ, तुम्ही नेहमी ट्रॅव्हल्सने जाता?
नाही, आम्ही ट्रेनने जातो, ट्रॅव्हल्सने जातो असं.
ओके. अ, नेहमी किती तिकीट दर असतो आणि आता किती तिकीट दर असतो?
ह्या सीझनला आता हे आठशे आहेत, पण गणपतीच्या वेळी जास्त असतं.
ओके. मग आता Diwali मध्ये काही वाढ दिसते का? दोनशे तीनशे रुपये.
दोनशे तीनशे रुपये वाढ.
ओके.
खासगी ट्रॅव्हल्सवाल्यांची मनमानी आणि प्रवाशांची लूट सुरू असताना परिवहन विभाग आणि सरकारचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे, कारण संबंधित विभाग या ट्रॅव्हल्सवाल्यांना कुठेही चाप लावताना दिसत नाहीये. दरवर्षी Diwali त हीच परिस्थिती असते. मग खासगी ट्रॅव्हल्सवाले आणि सरकारचे काही लागेबंधे आहेत का असा प्रश्न दबक्या आवाजात विचारला जातोय. अक्षय कुडकेलवारसह bureau report, N D T V Marathi, Mumbai.